या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्याच्या पैठणी संदर्भात. येवल्याच्या ज पैठणीची जगप्रसिद्ध ओळख असताना विणकाम केंद्र दुसऱ्या जिल्ह्यात देण्यावरून आता वाद सुरू झाला आहे. जी आय नामांकन असताना देखील दुसरीकडे विणकाम केंद्र दिलेच कसे, असा विणकरांनी संतप्त सवाल केला आहे. येवल्यात तयार होणाऱ्या पैठणी साडी व पैठणी विणकामाला भौगोलिक उपदर्शन अर्थात जी आय मानांकन लाभले आहे. पैठणीचा वारसा केवळ येवला व पैठण तालुक्यापुरता मर्यादित असून असे असताना मुंबईतील विणकर सेवा केंद्रानं येवला वगळता संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर या ठिकाणी दोन ठिकाणी पैठणी विणकाम केंद्र सुरू केले आहे. यावरून येवल्यातील विणकर बांधव संतप्त झाले असून येवल्याच्या पैठणीला दुसरीकडे पळवण्याचा डाव आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात विणकर सेवा केंद्राचे मुंबई उपसंचालक एच के गुप्ता यांची भेट घेऊन त्यांनी निवेदन दिले आहे. संभाजीनगर जिल्ह्यात सुरू असलेले विणकाम केंद्र त्वरित बंद करावे अशी मागणी विणकाम विणकार बांधवांनी केली आहे. या संदर्भात येवला मतदारसंघाचे आमदार व राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी देखील यांची देखील त्यांनी भेट घेऊन या गंभीर बाबीकडे लक्ष वेधण्याची विनंती केली. दरम्यान जी आय मानांकन मिळाले असताना येवला व्यतिरिक्त दुसरीकडे पैठण पैठणी विणकाम केंद्र सुरू कशासाठी केले यावरून आता वाद निर्माण झाला आहे. आगामी काळात इतर जिल्ह्यात सुरू झालेले पैठणी विणकाम केंद्र बंद न केल्यास येवला व पैठण येथील विणकाम कामगारांच्या वतीनं मोठे आंदोलन उभे केले जाईल, अशी माहिती येवल्यातील पैठणी विणकरांनी दिली आहे. एस के एन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
करा, बंद करा.
इतर जिल्ह्यातील प्रशिक्षण बंद करा.
बंद करा, बंद करा.
इतर जिल्ह्यातील प्रशिक्षण बंद करा.
बंद करा, बंद करा.
इतर जिल्ह्यातील प्रशिक्षण बंद करा.
बंद करा, बंद करा.
इतर जिल्ह्यातील प्रशिक्षण बंद करा.
येवल्याची पैठणी ही साता समुद्रापार पार झालेली आहे आणि सगळ्या जगाला माहिती आहे का अ, पैठणी ही येवल्यातच तयार होते आणि ती येवल्याचीच आहे. अशा या अ, पैठणीला अ, साधारणतः सोळाव्या शतकात राजा रघुजी बाबा यांनी ही जी येवला शहर वसवलं तेव्हापासून त्याला अ, राजे रजवाड्यांनी अ, संरक्षण दिलेलं आहे आणि तेव्हापासून ही पैठणी पिढ्यानपिढ्या येथील येवल्यातील विणकरांनी ती जतन केलेली आहे. तर अशा पैठणीला स- मान्य नामदार भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातनं जी आय हा नामांकन मिळालेला आहे, जॉग्राफिकल इंडिकेशन्स म्हणून, तर त्याचं म्हणजे संरक्षण व्हावं अशा हिशोबाने. परंतु असं आमच्या लक्षात आलं की विणकर सेवा केंद्र मुंबई यांनी अ, वय छत्रपती संभाजीनगर अ, जिल्ह्यात वैजापूर तालुक्यामध्ये दोन प्रशिक्षण केंद्र पैठणीचे दिलेले आहे. तर ही पैठणी येवल्यातून आणि पैठणमधून हिसकावण्याचा हा डाव आहे का, असा साधारणतः आम्हाला त्याच्यातनं समजतं आहे. आणि त्यासाठी आम्ही विणकर सेवा केंद्र मुंबई येथील अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना ही सगळी गोष्ट लक्षात आणून दिली की याला जे आयचं संरक्षण आहे आणि असे केंद्र तुम्ही देऊ नका. तर त्यांनी देखील आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही ही केंद्र बंद करू म्हणून. तर आम्ही नान त्यानंतर आम्ही नामदार भुजबळ साहेब यांना भेटलो, त्यांच्या लक्षात आणून दिलं की अशी ह्या पैठणीचं विकेंद्रीकरणाचा डाव दिसतो आहे. तर त्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की नाही, पैठणी ही येवल्याचीच आहे आणि ती येवल्यातच राहणार. त्या दृष्टीने त्यांनीसुद्धा आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
येवल्याच्या पैठणीला जी आय प्रशिक्षण केंद्र जी आय नामांकन मिळालेलं असताना सुद्धा विवर सर्व्हिस सेंटर मुंबईने इतर जिल्ह्याकरता इतर जिल्ह्यातील विणकरां प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे. ही म्हण म्हणजे ही येवल्याच्या विणकरावर हा मोठा अन्याय आहे. या अन्याय जर त्यांनी दूर नाही केला तर आम्हाला मुंबईला जाऊन त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभारावं लागेल, असा मी इशारा देतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.